मेट्रोबाबत जनहित याचिका दाखल करण्याचा काँग्रेसचा इशारा. दररोज होणाऱ्या तीव्र वाहतूक कोंडीने ठाणेकर नागरिक त्रस्त असून वेळोवेळी विविध राजकीय पक्ष, घोडबांदर पट्ट्यातील नागरिक, खाजगी संस्था रस्त्यावर उतरून आंदोलनाच्या माध्यमातून सातत्याने प्रशासनाकडे उपाययोजना करण्याची मागणी करत असताना प्रशासन मात्र हतबल झाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. अशावेळी सत्ताधाऱ्यांकडून महापालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मेट्रोमुळे ठाणे शहरातील वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होईल आणि ठाणेकरांना मोठा दिलासा मिळेल असे चित्र उभे करत अनेक वर्षांपासून रखडलेल्या मेट्रोची मोठा गाजावाजा करत चाचणी घेण्यात आली. मात्र ही चाचणी नसून आगामी निवडणुकीसाठी केलेली चाचपणी असल्याचा आरोप काँग्रेसने केला आहे. दोन हजार बारा साली केंद्रातील मनमोहन सिंग सरकारच्या काळात तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी भूमिगत मेट्रोची घोषणा करत मंजुरी दिली होती. त्यानंतर दोन हजार चौदा साली सत्तेत आल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी भूमिगत मेट्रोची हवेत उडणारी मेट्रो केली. तेव्हापासून हे काम रखडलेलेच आहे. चार वेळा दिलेल्या डेडलाईन उलटून देखील हा प्रकल्प अद्याप पूर्ण झालेला नाही. मेट्रो मार्गिका पूर्ण नाही, काही ठिकाणी मेट्रोचे पिलर्स व त्यावर ट्रॅक उभारलेले नाहीत. कारशेड उभारणीचा अनुभव नसलेला अनिल अंबानी यांच्या कंपनीला काम दिल्याने अद्यापपर्यंत न उभारलेले कारशेड, कारशेडची उभारणी स्थानिक आमदारांचा हस्तक्षेप त्यामुळे पळून गेलेली लोक, मेट्रो स्टेशनची उभारणी नाही, इतर मेट्रो बोगींचे निर्माण कधी पूर्ण होणार, टॉयलेट, तिकीट काउंटर, कॅफेटेरिया नाही, तसेच मेट्रोच्या इतर चाचण्या, परवानग्या आणि इतर कामांसह पूर्ण क्षमतेने चालू होण्यासाठी काही वर्षांचा कालावधी लागणार असतानाही गाजावाजा करत केवळ राजकीय श्रेय घेण्यासाठी मेट्रोची चाचणी घेतल्याचा आरोप ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी पत्रकार परिषद घेत केला आहे. यावेळी ठाणे काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते राहुल पिंगळे, हिंदूराव गळवे, रवी कोळी देखील उपस्थित होते. स्वर्गीय काँग्रेस नेते बाळकृष्ण पुर्णेकर यांनी सातत्याने सेवा रस्त्याची मागणी लावून धरत केलेल्या आंदोलनानंतर ठाणे महानगरपालिकेने नागरिकांच्या सोयीसाठी पूर्व द्रुतगती महामार्गाच्या दोन्ही बाजूस सर्व्हिस रोड विकसित केले होते. घोडबंदर रोड येथे संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाची हद्द असल्याने त्या ठिकाणी सर्व्हिस रोड महापालिकेला करता आला नाही, परंतु सेवा रस्ता अस्तित्वात असल्याचे पकडून त्यावेळी बांधकाम परवानग्या देण्यात आल्या. परंतु दोन हजार चौदा नंतर मेट्रो येत असल्याने बांधकाम परवानग्या देण्यात येऊ नये असे पत्र मेट्रोने महापालिकेला दिले असतानाही नव्याने बांधकाम परवानग्या दिल्या. तसेच मेट्रोचे पिलर सेवा रस्ता व घोडबंदर रस्ता त्याच्या मध्यभागी उभारल्याने एकत्रीकरणानंतर ते रस्त्याच्या मध्यभागी येणार असल्याने वाहतुकीला अडथळा ठरणार आहेत. एकत्रीकरणानंतर अनेक जुनी गृहसंकुलेही रस्त्यालगत येणार आहेत. यामुळे नागरिकांचा विरोध असतानाही घोडबंदर सर्व्हिस रोड एकत्रीकरणाचे काम सुरू आहे. जर हा सर्व्हिस रोड पूर्व द्रुतगती महामार्गावर विलिनीकरण झाल्यास रस्त्याच्या दोन्ही बाजूस आठ ते दहा लाखाच्या वर असलेल्या लोकसंख्येस पर्यायी रस्ता नसल्याने भविष्यात हायवे जाम झाल्यास किंवा आपत्कालीन स्थितीत फायर ब्रिगेड व अँब्युलन्स पोहोचणार कशी? त्यामुळे नागरिकांना विश्वासात न घेता सुरू असलेले सर्व्हिस रोड एकत्रीकरणाचे काम तातडीने थांबवून वाहतूक कोंडीवर उपाययोजना कराव्यात व डिसेंबर अखेर मेट्रो चालू होणार असल्याबाबत श्वेतपत्रिका काढावी, अन्यथा काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जनहित याचिका दाखल करून जनआंदोलन उभारले जाईल असा इशारा चव्हाण यांनी दिला आहे.
समृद्धी हायवेवर कुठे खाडी नाही आहे, लक्षात ठेवा, समुद्र नाही आहे. मुंबई नाशिकवरती खाडी आहे ह्याचं नियोजन आधी झालं पाहिजे हे कबूल आहे मला, पण शेवटी खाडीवरती ब्रिज बांधायचा किंवा रेल्वेवरती ब्रिज बांधायचा सोपं काम नसतं. त्याच्यावरती विनाकारण आरोपासाठी आरोप नाही करणार आम्ही, विरोधासाठी विरोध. जे सध्या जेन्युइन आहे त्याच्याबद्दल आपण बोललं पाहिजे. समृद्धी हायवे जर तुम्ही एवढा फास्ट करता तर आमचं हेच म्हणणं आहे. त्याच बरोबरीने घोडबंदरचा रस्ता आहे. आज घोडबंदरचा रस्ता हा गोल्डन डाईज पर्यंत नव्वद मीटर आणि पुढे घोडबंदर साठ मीटर. तुमचं नियोजनच नाही, तुम्हाला प्लॅनिंगच नाही. म्हणून मी काय म्हटलं, आम्हाला पाच वर्ष महापौर बनवा, त्याच्या पुढे लोक आहे ना विसरतील. पाच वर्ष आम्हाला महापौर पद आम्हाला आमच्या हातात सत्ता द्यावी जनतेने ठाण्याच्या, यांना लोक विसरतील. टपरी मुक्त ठाणे आम्ही दाखवू, टपरी मुक्त ठाणे, वाहतूक कोंडी मुक्त ठाणे आम्ही लोकांना दाखवू, घनकचरा मुक्त ठाणे आम्ही लोकांना दाखवू. नाही दाखवल्या तुम्ही आम्ही तुम्हाला तर तुम्ही आम्हाला जोडीला दाखवा मला.
कालची जी मेट्रो धावली ती लोकांचं म्हणणं आहे की ही बॅटरीवर चालवली, पॉवर सप्लायवर चालवली नाही.
अहो मी काय म्हणतो तुम्हाला, ही बॅटरीवर जाऊ द्या, मेट्रोचे डबे कुठे आहेत विचारा. मेट्रोचे डबेच तयार नाहीत अजून. हा एकच डबा आणला चायनावरून. मेट्रोचे डबे तयार नाहीत, कारशेड तयार नाहीत, प्लॅटफॉर्म्स तयार नाहीत, स्टेशन तयार नाहीत, टॉयलेट्स तयार नाहीत, तिकीट काउंटर्स तयार नाहीत, कॅफटेरियाज तयार नाहीत, चढायला वरती लिफ्ट नाही, कुठेही लिफ्ट नाही, कुठेही अजून काय कसलं नियोजन नाही. लोकांना घडवायला महापालिका निवडणुका आल्या. कसं आहे हे महापालिका निवडणुका पुढे येणार होते, सुप्रीम कोर्टाने यांची वाजवली म्हणून आता यांना घ्याव्या लागतात. आता लोकांना काहीतरी गंडवलं पाहिजे. आणि लोक काय लोक काय बॉस is always right ना. पब्लिक आता बघा एवढं होऊन सुद्धा पब्लिक यांना मतं देणार. आले का बीजेपीचे कार्यकर्ते, आले का तिकडे तोंड दाखवायला, किंवा शिवसेनेचे कार्यकर्ते आले का तोंड दाखवायला? की बघा त्यांना लाजा वाटतात, त्या ओळेकरला लाज वाटते, त्या डुमरेला लाज वाटते, ते येणार नाही, त्यांना माहिती आहे ना. लोक तोंडात शेण घालतायत. दररोज लोक विचारतात काय गंडवतात. आमच्या हातात सत्ता असती काँग्रेसच्या हातात ही दोन हजार चौदा पासून आतापर्यंत आमची मेट्रो कधी धावली असती? ही मेट्रो शंभर टक्के धावली असती. आणि आता ही मेट्रो धावणार नाही, मी तुम्हाला सांगतो. ही मेट्रो तो डबा तिथे धावला आणि तिथून आता मुख्यमंत्री गेले नागपूरला धावले आणि हे तिकडे. त्याच्यामुळे हा सगळा फार्स आहे. आमचा विलीकरणाला पण विरोध आहे. हे वाकडं तिकडं विलीकरण त्या रस्त्यात करू नका. नीट प्लॅनिंग केलं पाहिजे होतं, प्लॅनिंग काय झालेलं नाही. आणि त्याच्यावरती आता तोडगा असं जखमेवरती हे सोडून काय फायदा नाही.
Bureau report, Janadesh.